नव्या वर्षाच्या निमित्ताने सामान्य मतदाराप्रमाणेच राजकीय नेते मंडळीही जनतेला व एकमेकांना शुभेच्छा देत असतात. मात्र यावेळी एकमेकांवर नेते मंडळी राजकीय टोलेबाजी करताना दिसत आहे. एकीकडे शिवसेना खासदार संजय राऊत व उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यात शाब्दिक कलगीतुरा रंगताना पाहायला मिळत असताना दुसरीकडे माजी मुख्यमंत्री व राज्याचे विद्यमान उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी खोचक शब्दात केलेली टिप्पणी सध्या चर्चेचा विषय ठरली आहे.
पहिल्यांदा तर सर्वांना मी नवीन वर्षाच्या खूप शुभेच्छा देतो आणि अपेक्षा व्यक्त करतो की नवीन वर्ष हे सर्वांनाच सुखसमाधानाचं जावो. खरं म्हणजे ज्या जनतेच्या अपेक्षा आहेत त्याच आमच्या देखील अपेक्षा असतात. त्यामुळे नवीन वर्षामध्ये ज्या काही लोकांच्या आशा, आकांक्षा, अपेक्षा आहेत त्या पूर्ण करता याव्यात, एवढीच मला असं वाटतं की ईश्वरचरणी प्रार्थना आहे. आणि नवीन वर्षाच्या निमित्ताने जे वाचाळवीर आहेत त्यांनाही सुबुद्धी यावी अशी देखील एक ईश्वरचरणी प्रार्थना आहे.
नमस्कार, 91 INDIA NEWS NETWORK मध्ये आपले सर्वांचे स्वागत. 91 INDIA NEWS NETWORK आता संपूर्ण महाराष्ट्रभर. आपल्या आजूबाजूच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच 91 India News Network app Google Play स्टोअरवर जाऊन डाउनलोड करा. अधिक माहितीसाठी www.91indianewsnetwork.com ला भेट द्या.